दृश्य स्क्रीनवर आपण बघताय हे दृश्य आहेत अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार पंचवीस महाराष्ट्र असेंब्ली मधली लाईव्ह दृश्य पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी आणि दूषित पाणी का होत यासाठी हे अधिवेशन मोठ्या प्रमाणात इथे आमदार एकमेकांचे दोष काढतायत एकमेकांना उलट बोलतायत कोणी बापही काढताय चला मग वेळ न घालवता या अधिवेशनाला आपण हजेरी लावू बघा हे अधिवेशन कशा पद्धतीत सुरू आहे पिण्याच्या पाण्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झाल्याचं या कालावधीमध्ये निदर्शनास आलेले आहेत परंतु राज्य सरकारच्या माध्यमात उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सकट सरसकट राज्य सरकारच्या धोरणावरच बोट ठेवलेला आहे आणि राज्य सरकारचं जे धोरण आहे ते म्हणतात की चुकीचं आहे केंद्र सरकारने हे सांगितलं राज्य सरकारने हे सांगितलं जर असं जर धोरण असेल तर त्याची चर्चा तुम्ही केली पाहिजे मंत्रिमंडळात तुम्ही धोरणावर सरकारच जर आक्षेप घेत असेल तर मग लोकांना न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय यावं याची शहानिशा झाली पाहिजे अध्यक्ष अध्यक्ष महोदय या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आकडा का वेगळा वेगळा आला तर केंद्र सरकार हे रॅन्डम तपासणी करतं म्हणून त्यांचा वेगळा आकडा आला राज्य सरकार हा जिथं स्रोत आहे तिथली तपासणी करतो म्हणून त्याचा आगाव वेगळा आला मी आरोप नाही केलेला त्यांची तपासण्याची पद्धत वेगळी आहे राज्य सरकार ऐकाओ ऐका मध्ये बोलू नका बोलू नका हा तुम्ही शांत बसा शांत बसा तुम्ही शांत बसा शांत बसा मंत्री मध शांत बसा शांत बसा शांत बसा ठीक आहे मी सांको, मी सांको, गया, बसून घ्या मी सांगतो मी सांगतो हो मी सांगतो बसून घ्या बसून घ्या बसून घ्या उत्तर बसून घ्या माझी सभागृहाला विनंती आहे बसून घ्या बसून घ्या बसून घ्या माझी सभागृहाला विनंती आहे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे आणि सदस्यांना विनंती आहे आपसात बोलू नका इथे अध्यक्ष बसलेले आहेत आपण अध्यक्षांना अड्रेस करा आपसात बोलू नका बसा बोला बसा तुम्ही बसा अहो त्यांनी प्रश्न विचारला त्यांचं उत्तर ऐका नाही ऐकलं तर बोलणार कसं उत्तर देणार अध्यक्ष मोदय या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले राऊत साहेब केंद्र सरकारची तपासणी करत ते रॅन्डम करत आणि आपण जी तपासणी करतो ते स्रोत करतो त्यामुळे त्यांनी जी रॅन्डम तपासणी केली त्याच्यामध्ये पस्तीस टक्के आपण स्रोतप्रमाणे तपासणी केली तर साडे अकरा टक्के असा फरक जो आला आहे हा वेगळ्या वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे त्याच्यामध्ये मी आक्षेप नाही घेतला उलट खरी माहिती दिलेली आहे तरी सुद्धा याबाबत सन्मान्य आमदार मोदींनी जी मागणी केलेली आहे जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी तर कृषी मंत्री पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण म्हणून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो, तो काढण्याचा का प्रयत्न करू ठीक आहे तुमचा प्रश्न म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी आहे आहे सगळ्यांनाच बोलायचं मी एक एक देतोय माझं फक्त दोनच दोन विषय आहे मंत्री मोदयांना माझे दोन प्रश्न आहे की फ्लोराईड आणि याच्यामध्ये नायट्रेट सोबत फ्लोराईड सुद्धा आहे तर आता ज्या जलजीवन मिशन मध्ये ज्या योजना सुरू आहे याचं काम काही ठिकाणी प्रलंबित आहे ज्या गावामध्ये फ्लोराईड आणि नायट्रेट सापडलेला आहे जल अशा जलजीवनमध्ये अशा गावाला फास्ट ट्रॅकमध्ये त्या विहिरी कम्प्लीट करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्राधान्यक्रमाने व्हावी अशी आपण डिपार्टमेंटला सांगून ते करावं हा एक विषय आहे दुसरा विषय ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे आमच्याकडे फ्लोराईड आम सुद्धा आहे नायट्रेट फक्त ज्या दिसलेला आहे पण फ्लोराईड सुद्धा आहे अशा ज्या गाव आहे ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे त्यामध्ये किडनीचे आजार दात खराब होणे अनेक आजार होतात त्या ठिकाणी एक फिल्टर प्लॅन्ट एक तर शासनाने किंवा डीपीडीसी मधून जास्तीत जास्त दहा ते पंधरा लाखामध्ये ते होते त्या त्या ग्रामपंचायतीला आपण देणार का अशा पद्धतीचा मागणी केली होती नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे तर तिथे आपण जवळपास सहाशे ब्याऐंशी गावांमध्ये आर चे प्लांट लावले जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष मोदी प्ला, सुद्धा तिथे लावले आदरणीय आमदार मोदयांनी विचारलाय ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आरोची प्लॅन ऑलरेडी देतोच तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे देऊ ठीक आहे आदित्य ठाकरे बोला देतो तुम्हाला अध्यक्ष महोदय हे खरं तर विधीमंडळ कायदे मंडळ आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील चांगले काही सूचना द्यायचे असतील चला बोला तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू इथे अनेक मंत्री येतात अभ्यास करून येतात स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात उपमुख्यमंत्री उत्तर देतात अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा कारण काय झालंय मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रँडम आहे हेनी ए आयडी तर आपलं राज्य कृषी प्रधान राज्य आहे इंडस्ट्रीयलाइज राज्य आहे आपण बोट टाकून चालणार नाही आणि सर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठक लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे तर अध्यक्ष महोदय माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करू बघा सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना तर माझी आपल्याकडे विनंती राहील उत्तर राखीव ठेवा मंत्र्यांना अध्यक्ष महोदय मंत्री महोदय ठीक आहे एक माझ्या नंतर मला बोलू द्या रोहितजी रोहित पवार एक मिनिट त्यांच्या कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं हे त्यांना माहित नाही अजून बोला मंत्री महोदय बोला मंत्री महोदय बोला त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं आहे चला अध्यक्ष महोदय अध्यक्ष थांबा डॉक्टर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक मिनिट नाही एक मिनिट बसून घ्या सगळ्यांनी बसून घ्या बघा हे हे फार बसा भास्करराव बस मी बोलतो आपण बसा ना हो मग बसात मो समज देईन ना बसा तुम्ही खाली पहिली बसा खाली बसा एक लक्षात घ्या नाही नाही हे बरोबर नाही हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय अत्यंत अयोग्य चाललंय चाल खाली बसा हे बघा महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते आम्ही जेव्हा देश स्तरावरती पिठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नका आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार चला अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून फक्त विनंती करायची की उत्तरामध्ये काही रोग जे या नायट्रेटमुळे होतात ते होत नाहीत असं तुम्ही मान्य केलंय फक्त ते चेक करावं कॅन्सर वगैरे दुसरं अध्यक्ष महोदय आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पंचवीस तीस हजार -ती कोटी रुपयाची जी जल जीवनची जी कामं चालू आहेत आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इनकॉर्पोरेट केल्या जसं मी कर्जचा विषय सांगितला असं सगळ्याच ठिकाणी आहे तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे महाराष्ट्र सरकार म्हणते अकरा टक्के केंद्र म्हणते पस्तीस टक्के ही मोठी तफावत आहे आणि आपल्याला बरं वाटतं अकरा टक्के म्हणून आपण अकरा टक्के बोलतो हे चुकीचं आहे जर पस्तीस टक्के हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी एवढंच आमचं मत आहे त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारावं फक्त लूज कॉमेंट करू नये एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो ठीक आहे प्रश्न क्रमांक अध्यक्ष महोदय प्रश्नोत्तराचा तास अध्यक्ष आणि स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिक उत्तर दिलेले आहेत आपण वीस मिनिट झाले पाहतो अध्यक्ष वीस पंचवीस मिनिट पंचवीस मिनिट एका एक प्रश्नाला किती वेळ जायचा आणि याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न विचारलेले आहेत स्पेसिफिक उत्तर दिलेल्या आहे पण एवढ्या स्कोपच्या बारा विषय चाललेला आहे अध्यक्ष महोदय नायट्रेटचं प्रमाण किती एवढंच विचारलेलं आहे आणि त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम त्याच्यावर मंत्री महोदयांनी सुटसुटीत तेवढंच उत्तर द्यायला पाहिजे होतं विचाराने तेवढंच उत्तर प्रश्न विचारायला पाहिजे होते आता अध्यक्ष महोदय पाणी पुरवठ्याचा आणि पाण्याचा जर विषय घ्यायचा म्हटला तर एमआयडीसी का सगळे महाराष्ट्रातले डिपार्टमेंट या डिपार्टमेंटशी संबंधित पाणी खराब होण्यासाठी मग आता सगळी चर्चा घडवायची अध्यक्ष महोदय माझं एकच म्हणायचं पॉईंट ऑफ ऑर्डर हाच आहे अध्यक्ष मोदय अमेरिकेत आता जायचं का आपल्याला अमेरिकेमध्ये एका शहरामध्ये फ्लोराईडचं प्रमाण किती असावं याच्यावर डिबेट हो चालते आणि त्यानंतर त्याचं प्रमाण ठरवलं जातं पाण्याच्या दृष्टिकोनातून संवेदन असलं पाहिजे अध्यक्ष मोदय म्हणून माझी विनंती आहे आणि पॉईंट ऑफ ऑर्डर हाच आहे की या प्रश्नाचा स्कोप अननेशेसरी नायट्रेटच्या व्यतिरिक्त खूप वाढतोय म्हणून माझी विनंती आहे सभागृहाला कि सभागृहामध्ये खऱ्या अर्थानं पाणी हे सगळ्यात महत्वाचं आपल्या शरीरासाठी आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून सभागृहावर एक दिवस चर्चा फक्त शुद्ध पिण्याच्या पाण्यावर लावावी जेणेकरून सगळ्यांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता येईल आणि एक चांगलं धोरण महाराष्ट्राचा देशामध्ये बनवता येईल अध्यक्ष मोदी प्रश्न थांबवा दुसरा प्रश्न घ्यावा शेवटचा प्रश्न सुधीर भाऊंचा घ्या अध्यक्ष महाराज सन्माननीय सदस्य संजय कुटेजी सूचना केली त्याला मी फक्त थोडं पुढे नेतो आपण पाण्याचं महत्व समजून सिंचन विभागाचं नाव हे जगसंपदा विभाग केलं पाणी पुरवठा विभागाचं नाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण केलं कारण पाण्याशिवाय ना सृष्टी आहे पाण्याशिवाय ना मनुष्य योनी किंवा प्राणी योनी आहे म्हणून आपल्याला विनंती अशी आहे की विषय गंभीर आहे महत्वपूर्ण आहे आता चुनौतीचा विषय आहे एवढ्या समित्या आपण करतो एक आमदारांची समिती करावी आणि पुढच्या अधिवेशनापर्यंत या संदर्भामध्ये दे, देशात ग नव्हे जगात गर धोरण ज्याला आपण जीवन प्राधिकरण म्हणतो या तेरा कोटी जनतेच्या जीवनाशी निगडीत असणार जुलै दिवसापर्यंत आणावं तशी आता आमच्याकडे रस्त्याची कामं बजेट मध्ये काम कमीच आहे आम्ही तो वेळ देऊ शकतो चांगली सूचना आहे या संदर्भात आपण विचार करू